देशातील एकूण पाचशे त्रेचाळीस जागेवर लोकसभेची निवडणूक पार पडत आहे आणि याच माध्यमातून संपूर्ण देशाचं लक्ष आता या निवडणुकाच्या निकालाकडे लागलं आहे की नेमकं दोन हजार चोवीसला भारत देशामध्ये कोणाचं सरकार येईल, म्हणजे भाजप आणि महायुतीचं पुन्हा एकदा देशामध्ये सरकार येईल, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान बनतील का दुसरीकडे इंडिया आघाडीच्या वतीनं राहुल गांधी हे सत्तेमध्ये येतील. सगळ्यांचं लक्ष भारताच्या इलेक्शनकडे लागलेलं असताना संपूर्ण जगाचं लक्ष सुद्धा या भारत देशाकडे लागलंय. नेमकं भारत देशामध्ये काय होणार, इंडिया आघाडी बाजी मारणार का या ठिकाणाहून पुन्हा एकदा भाजपचं महायुतीचं महासरकार येणार, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. जर आपण पाहिलं तर देशामध्ये पाचशे त्रेचाळीस जागावर मतदान होतंय आणि याच पाचशे त्रेचाळीस जागामध्ये भाजपला एकूण किती जागा मिळू शकतात तर इंडिया आघाडीला किती जागा मिळू शकतात हे आपण सविस्तरपणे पाहू. जर आपण पहिल्या राज्याचा विचार केला दिल्लीचा, तर दिल्लीमध्ये एकूण लोकसभेच्या सात जागा आहेत आणि या सात जागांपैकी इंडिया आघाडीला दोन जागा मिळू शकतात तर भाजपला दिल्लीमधून पाच जागा मिळू शकतात असा अंदाज यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे पंजाब आणि पंजाबमध्ये एकूण लोकसभेच्या तेरा जागा आहेत. तेरा पैकी अकरा जागा या इंडिया आघाडीला मिळू शकतात तर पंजाबमध्ये भाजपला दोनच जागावर समाधान मानावं लागतंय असं चित्र सध्या या दोन राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक जागा लोकसभेच्या आहेत त्या म्हणजे ऐंशी. आता या ऐंशी जागांपैकी इंडिया आघाडीला तीस पस्तीस जागा मिळू शकतात तर भाजपला या ठिकाणी पन्नास पंचावन्न जागा मिळू शकतात असा अंदाज यामध्ये वडसाव वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बिहार आणि बिहारमध्ये लोकसभेच्या एकूण चाळीस जागा आहेत आणि या चाळीस जागांपैकी इंडिया आघाडीला दहा जागा मिळू शकतात तर या ठिकाणी भाजपला तीस जागा मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बंगाल आणि बंगालमध्ये एकूण लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. या बेचाळीस जागांपैकी इंडिया आघाडीला जागा मिळू शकतात त्या म्हणजे अठरा आणि दोन वीस, अठरा या टी एम सीला मिळतील तर झिरो दोन या इंडिया आघाडीला मिळतील. इंडिया आघाडी आणि टी एम सी या तृणमूल काँग्रेसच्या ज्या तृणमूल काँग्रेसच्या ज्या तिथल्या उमेदवार आहेत त्यांचा पाठिंबा इंडिया आघाडीला असल्यामुळं या ठिकाणी वीस जागा मिळतील इंडिया आघाडीला असा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर भाजपला या ठिकाणी वीस ते बावीस जागा मिळू शकतात असा अंदाज सध्या तरी दिसतोय. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे झारखंड आणि झारखंडमध्ये एकूण लोकसभेच्या चौदा जागा आहेत. या चौदा जागेपैकी इंडिया आघाडीला चार तर बीजेपीला दहा जागा मिळू शकतात असा अंदाज यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या सर्वाधिक दोन नंबरच्या जागा आहेत त्या म्हणजे अठ्ठेचाळीस आणि याच अठ्ठेचाळीस जागांपैकी इंडिया आघाडीला वीस बावीस जागा मिळू शकतात तर भाजपला या ठिकाणी वीस बावीस जागा मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिफ्टी फिफ्टी होऊ शकतं असा अंदाज दिल्लीमधून वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा अंदाज आहे कर्नाटकचा आणि कर्नाटकमध्ये एकूण लोकसभेच्या जागा आहेत अठ्ठावीस आणि या अठ्ठावीस पैकी इंडिया आघाडीला दहा अकरा जागा मिळू शकतात, तर बीजेपी या ठिकाणी बाजी मारू शकते. पंधरा सोळा जागा कर्नाटकमध्ये लोकसभेच्या महायुतीला, भाजपला मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे केरळ आणि केरळमध्ये लोकसभेच्या वीस जागा आहेत. या वीस जागांपैकी इंडिया आघाडीला वीसीच्या वीसी जागा मिळू शकतात, बीजेपीला इथं खातं सुद्धा उघडता येणार नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे तामिळनाडू आणि तामिळनाडूमध्ये लोकसभेच्या एकूण एकोणचाळीस जागा आहेत. एकोणचाळीस जागांपैकी इंडिया आघाडीला अडतीस जागा मिळू शकतात, तर भाजपला या ठिकाणाहून एक किंवा दोनच जागेवर खातं उघडता येईल असं या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. यानंतरचं राज्य आहे गुजरात आणि गुजरातमध्ये लोकसभेच्या एकूण सव्वीस जागा आहेत. या सव्वीस जागांपैकी इंडिया आघाडीला एक ते दोन जागा मिळू शकतात, तर बीजेपीला या ठिकाणी सव्वीस जागा मिळू शकतात, कारण की गुजरात हे राज्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आहे, अमित शहा यांचं आहे आणि यांची संपूर्ण ताकद गुजरात राज्यामुळं मध्ये असल्यामुळं या ठिकाणाहून बीजेपीच्या सव्वीस जागा निवडून येऊ शकतात. इंडिया आघाडीला या ठिकाणी फटका बसू शकतो, एक ते दोन जागा येऊ शकतात असं या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. यानंतरचं राज्य आहे मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये एकूण लोकसभेच्या जागा आहेत एकोणतीस आणि या एकोणतीस जागांपैकी इंडिया आघाडीला फक्त एकच जागा मिळू शकते आणि बीजेपीला या ठिकाणी अठ्ठावीस जागा मिळू शकतात. इंडिया आघाडीला जर ती एक जागा मिळाली तर मिळाली, नाहीतर मग बीजेपीलाच या ठिकाणी एकोणतीस जागा मिळू शकतात असंच या अंदाजामध्ये सांगण्यात आलेलं आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे उत्तराखंड, छत्तीसगड आणि हिमाचल प्रदेश. आता उत्तराखंडचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी लोकसभेच्या पाच जागा आहेत. या पाच जागांपैकी इंडिया आघाडीला तिथं खातं उघडता येणार नाही, बीजेपीला मात्र पाच जागा लोकसभेच्या मिळू शकतात. आणि छत्तीसगडमध्ये लोकसभेच्या अकरा जागा आहेत. या अकरा जागांपैकी इंडिया आघाडीला दोन जागा मिळू शकतात, बीजेपीला या ठिकाणाहून नऊ जागा मिळू शकतात असं यामध्ये दिसतंय. त्यानंतरचं राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण चार जागा आहेत. या चार जागांपैकी इंडिया आघाडी एका जागेवर राहील तर बीजेपीला या ठिकाणी पाच जागा मिळतील असं या अंदाजामध्ये सविस्तरपणे आपल्याला दिसतंय. यानंतरचं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण पंचवीस जागा आहेत. या पंचवीस जागांपैकी इंडिया आघाडीला बावीस जागा मिळतील, बीजेपीला दोन तीन जागा मिळतील. आणि त्याच्या बाजूचं जे राज्य आहे तेलंगणा, तेलंगणामध्ये लोकसभेच्या सतरा जागा आहेत. या सतरापैकी इंडिया आघाडीला अकरा मिळतील, बीजेपीला पाच सहा जागा मिळतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचं राज्य आहे ते म्हणजे ओडिशा आणि ओडिशामध्ये एकूण ज्या जागा आहेत त्या आहेत एकवीस लोकसभेच्या आणि एकवीस पैकी सात ते तेरा जागा इंडिया आघाडीला मिळू शकतात, तर बीजेपीला आठ ते चौदा अशा जागा मिळू शकतात. स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं नाही की तेरा आणि चौदा मिळतील म्हणून, सात आठचा फरक सुद्धा या ठिकाणी ओडिशा राज्यामध्ये दिसून येईल. हा फक्त एक अंदाज आहे आणि याच अंदाजामधून अशा पद्धतीनं ज्या ज्या राज्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे त्या त्या जागेवर हे अंदाज बांधण्यात आलाय की या ठिकाणाहून कोण निवडून येऊ शकतं, कोण पराभूत होऊ शकतं. आणि जर आपण सरळ सरळ अशाच पद्धतीनं हे संपूर्ण चित्र पाहिलं तर आपल्याला यामध्ये जर अशा पद्धतीनं झालं तर भाजपकडे एवढ्या जागा आणि काँग्रेसकडे एवढ्या जागा राहतील आणि या ठिकाणी इंडिया आघाडी पुढे राहील असं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून दिसतंय. पण मात्र खरं चित्र हे चार जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळं या संपूर्ण निकालाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, कोणत्या उमेदवार कोणत्या राज्यामध्ये कशा पद्धतीने येईल ह्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.